शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन शेतीविषयक माहिती घेत असतो. आज असंच एक फवारणीचं खत ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते आपण बघणार आहोत. त्या खताचं नाव आहे Kuasa Max. हे Kuasa Max Pranam agro private limited या कंपनीने बनवलेले असून या खतामध्ये सिलिकॉन डायऑक्साईड हा मुख्य घटक असून त्याचे प्रमाण 6% आहे. या सिलिकॉनचे महत्त्व आपल्या पिकांच्या वाढीसाठी कशा प्रकारचे आहे याबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक या औषधामध्ये आहे तो म्हणजे Calcium oxide. या कॅल्शियम ऑक्साईडचे प्रमाण 4.5% असते. त्याचबरोबर Magnesium oxide 1%, Boron 0.5% आणि Zinc 0.10% या औषधामध्ये आहे. या Kuasa Max औषधाला तुम्ही कुठल्याही प्रकारच्या फळबाग पिकांवर फवारू शकतात, जसं की डाळिंब, द्राक्ष, पेरू, मोसंबी, लिंबू, पपई, आंबा इत्यादी. तसेच कुठल्याही भाजीपाला पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. पॅकिंग साईज ही 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटर यामध्ये उपलब्ध आहे. प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी 2 ml असं आहे. म्हणजेच 15 लिटरचा पंप असेल तर त्यासाठी 30 ml आणि 20 लिटरचा पंप असेल तर 40 ml असं प्रमाण या औषधाचं आहे. पिकांच्या वाढीमध्ये सिलिकॉनची भूमिका पहिले आपण समजून घेऊया. सिलिकॉनच्या वापरामुळे पिकांची जमिनीतील फॉस्फरस उचलण्याची क्षमता वाढते. ज्या अवस्थेमध्ये पिकांना जास्त फॉस्फरसची गरज असते त्यावेळी सिलिकॉनची फवारणी करणे फायद्याचे ठरते.